बाळांनो, एक गोष्ट सांगते हा, अगदी खरं वाटेल अशी, आपल्या आजूबाजूचीच. खूप वर्षांपूर्वी एका छोट्याशा सुंदर गावात एक शेतकरी राहत होता, रामू. तो खूप मेहनती होता. पहाटे उठून आपल्या शेतात जात असे, झाडाझुडपांशी बोलत असे. पण त्याचं एक मनातलं गुपित होतं, माझं सगळ्यांपेक्षा जास्त हवं. आता बघा, मेहनत करणं चांगलं, पण लोभ हा नसेल का गोतावळ्याला वाया नेणारा? त्या वर्षी गावावर मेघराजाची कृपा झाली. पाऊस झाला मस्त. रामूच्या शेतात ज्वारीच्या पिकाने हिरवळ केली होती. मोठं कणस भरलेलं दाण्यांनी. रामू म्हणाला, वा, पण जर अजून पाणी टाकलं तर? अजून मोठी कणसं, अजून पैसे. तेवढ्यात त्याचा शेजारी शामराव आले, अनुभवाने जरा पक्केच. ते म्हणाले, रामू, पिकाला पुरेसं पाणी मिळालंय, जास्त घालशील तर सडेल. रामू हसला, अहो, जास्त म्हणजे चांगलं, मी बघतो कसं होतंय ते. आणि त्याने भरभरून पाणी घातलं. शेतात पाणीच पाणी. 2 दिवस, 3 दिवस. सुरुवातीला झाडं तरतरीत वाटली, पण काही दिवसांनी सगळं बदललं. पानं वाळायला लागली, मुळं सडली, ज्वारी काळसर पडली. रामूचं सुंदर शेत आता काळपट, कोरडं आणि रिकामं. रामू बसला एका कोपऱ्यात. त्याचे डोळे पाणावले. त्याला आठवला शामरावांचा सल्ला. तेव्हा त्याच्या मनात आलं, मी जर ऐकलं असतं तर. आणि त्याच वेळी शामरावांचं शेत डोलत होतं, सोन्यासारखं पीक. बघा बाळांनो, रामू मेहनती होता, पण त्याला हवाच झाला. जिथे थांबायला हवं होतं तिथे तो थांबला नाही. म्हणूनच आपण म्हणतो, तेथे अति तिथे माती. कशातही अति झालं की ते वाईट ठरतं. अगदी प्रेमाचं, खाण्याचं, बोलण्याचं सुद्धा. समतोल हाच खरा मंत्र. चला मग, आपल्याला हवी ती गोष्ट मिळवायची, पण योग्य प्रमाणातच, हो की नाही?